नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, मी पूर्ण एका साडीची लेस घेतलेली आहे. म्हणजे पूर्ण एक जी साडी होती जुनी तिची पूर्ण मी लेस काढून घेतलेली आहे आणि या लेसपासूनच आपण आजचा व्हिडिओ बघणार आहोत. अतिशय सुंदर आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा अशा पद्धतीने मी ही लेसची लांबी घेत आहे मोजून. तर बघा मैत्रिणींनो, 30 इंच लांबीची मी ही लेस कट करून घेत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि अशाच प्रकारे मी 3 लेस कट करून घेत आहे ह्याच साडीच्या 30-30 इंचाच्या, म्हणजे सेम माप घेतलेला आहे आणि ह्या 3 लेस मी अशाच पद्धतीने कट करून घेतलेल्या आहे. आता ते आपल्याला अशा पद्धतीने स्टिच पण करून घ्यायचे आहेत. तर बघा मी तुम्हाला अगोदर दाखवते, या 3 प्रकारच्या म्हणजे 3 लेस आपण कट करून घेतलेले आहेत. आता यांची पण स्टिचिंग करून घ्यायची आहे आपल्याला अशा पद्धतीने. तर मी तुम्हाला ते शिलाई मशीनवर पण दाखवते. तर बघा अशा पद्धतीने मी ह्या अगोदर 2 लेस घेतलेले आहे आणि ते अशा पद्धतीने राईट साईड अगोदर त्यांचे समोरासमोर ठेवून घ्यायचे आहे आणि अशा स्टिच करून घ्यायचे आहे. नंतर त्यावरती पुन्हा आपल्याला दाब टीप पण मारून घ्यायची आहे. आणि तिसरी लेस पण मी अशाच पद्धतीने स्टिच करून घेते आणि दाब टीप पण मारून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या 3 लेस जोडून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, आणि फक्त आपण या साडीच्या लेसपासूनच आजचं म्हणजे खूप सुंदर असं toran बघत आहोत. दुसरं कुठलाही कापड आपण इथे यूज केलेलं नाही आणि फक्त साडीच्या लेसचाच आपण आजच्या व्हिडिओमध्ये वापर करणार आहोत. त्यानंतर मैत्रिणींनो, मी इथे एक ताट घेतलेलं आहे, तुम्ही कुठलाही ताट घेऊ शकता आणि ते आपल्याला लेसच्या अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे ताट अर्ध बसेन अशा पद्धतीने आपल्याला हाफ सर्कल कटिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर मी बघा अशा पद्धतीने हाफ सर्कलचीच कटिंग करून घेतलेली आहे ताट ठेवून. तर बघा, आणि ह्यावरच आपण थोडंसं अंतर ठेवून कटिंग करून घेत आहोत, म्हणजे एवढ्या लेसपासूनच आपण आजचा व्हिडिओ बघत आहोत toranचा. तर बघा अशा पद्धतीने मी थोडंसं वाढव कटिंग करून घेतलेलं आहे हाफ सर्कल म्हणजे ताटापेक्षा. तर सेम त्याच पद्धतीने मी राहिलेल्या लेसपासून 3 हाफ सर्कल कट करून घेत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा, खूप सुंदर असं मी हे toran दाखवलेलं आहे. तुम्ही हे देवघरासाठी पण वापरू शकता आणि दरवाजासाठी पण वापरू शकता. ठीक आहे, तर बघा अशाच पद्धतीने मार्किंग करून मी सेम हे तीनही हाफ सर्कल कटिंग करून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हे तीनही हाफ सर्कल कटिंग करून घेतलेले आहे, ते अशा पद्धतीने दिसत आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो तुम्ही कुठलाही कापड घेऊ शकता. मी हे ब्लाऊज पीसचा जो शिवायला परवडत नाही, ज्याचे धागे निघतात तोच ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि तो अशा 3 बाय 3 इंचाचा आपल्याला इथे चौकोनी कपडा कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो मी 3 बाय 3 इंच लांबी रुंदीचा चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे. त्याचं माप मी तुम्हाला मोजून पण दाखवत आहे. तर बघा 3 बाय 3 इंच आहे आणि असेच आपल्याला चौकोनी पीस कटिंग करून घ्यायचे आहेत याच ब्लाऊज पीसचे.
तर बघा मैत्रिणींनो, असं 3 बाय 3 इंचाचं मी हा चौकोनी कापड कट करून घेतलेले आहेत, म्हणजे एकाच रंगाचे, आणि ते आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून यावरती स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे. तर बघा म्हणजे आपल्याला असा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे ह्या सर्व कापडांचा. अगोदर एक फोल्ड करायची, नंतर अजून एक फोल्ड, आणि अशा पद्धतीने आपल्याला या कापडांचा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. तर राहिलेल्या सर्व कापडांचा मी अशाच पद्धतीने त्रिकोण तयार करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे. तर बघा जवळून पण दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे सर्व कापडांचे असे छोटे छोटे त्रिकोण तयार करून घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण लेसचा हाफ सर्कल कट करून घेतलेला आहे त्याला आपल्याला ते अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक. तर बघा तुमचे जेवढे त्रिकोण बसतील तेवढे तुम्ही इथे ठेवून घ्यायचे आहेत. तर माझे इथे 8 त्रिकोण बसलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी 8चे 8 ठेवून यावरतीच आपण स्टिचिंग करून घेत आहोत. ठीक आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला toran कसे बनवायचे ते दाखवत आहे. म्हणजे क्लॉथ toran कसे बनवायचे, कापडी toran, कापडापासून toran किंवा लेसपासून toran. तुम्ही या अगोदर कधीही असा व्हिडिओ बघितला नसेल YouTubeवर की लेसपासून toran बनवलेला. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण हे त्रिकोण लावून घेतलेले आहे. तर एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो मी कटिंग करून घेतलेला आहे, ते अशा पद्धतीने दिसत आहे. तर राहिलेल्या पण याला मी असेच त्रिकोण लावून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या तीनही हाफ सर्कलला असे हे त्रिकोण लावून तयार करून घेतलेले आहे. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मी अस्तरसाठी एक कापड घेतलेलं आहे. तुम्ही कुठलाही कापड घेऊ शकता. आणि बघा ही राईट साईड आपल्याला ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. बरोबर आपल्याला अर्धा इंचाची मार्जिन सोडून एवढेच हाफ सर्कलला स्टिच करायचं आहे आणि एवढा जो हा भाग आहे तो आपल्याला ओपनच ठेवायचा आहे. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी स्टिचिंग करून घेत आहे आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपण कटिंग करून घेत आहोत आणि जो ओपन ठेवलेला आहे त्यामधून आपण हा कपडा पलटी मारून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपले त्रिकोण बाहेर आलेले आहेत आणि यावरतीच आपण टॉप स्टिच पण देऊन घेत आहोत. तसेच मी या अगोदर पण toranचे 2 ते 3 व्हिडिओ दाखवलेले आहेत, ते पण तुम्ही नसेल बघितले तर नक्की बघा. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण हा लावून घेतलेले आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी अस्तर जोडून घेतलेला आहे. तर आता हे राहिलेले 2 हाफ सर्कल आहे त्यांना पण आपण अशाच पद्धतीने अस्तर जोडून स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी तीनही पार्टला अस्तर लावून घेतलेले आहे. म्हणजे की आपले जे आपण त्रिकोण लावलेले आहे ते इनविजिबल झालेले आहेत, कुठलीही त्यांची स्टिचिंग आपली बाहेरून दिसणार नाही. आता यानंतर मी लेस घेतलेली आहे, ती आपल्याला पूर्ण अशा हाफ सर्कलला लावून घ्यायची आहे अशा पद्धतीने. ठीक आहे. अशी एक लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा वरतून म्हणजे अजून पण एक लेस लावून घ्यायची. अशा 2 प्रकारे मी या लेस लावून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी एक लेस लावून घेतलेली आहे याच्यावरती. आता पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, या लेस पासून 1.5 इंच वरती मार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे दुसरी लेस लावण्यासाठी, म्हणजे एक आणि वरती 5 लाईन. तर 1.5-1.5 इंच सोडून आपण ही आतली लेस पण लावून घेत आहोत. बघा अशा पद्धतीने मी ही 1.5 इंचावरती मार्क करून घेत आहे हाफ सर्कलची.
ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी मार्किंग केलेली आहे आणि यावरतीच आपण ही दुसरी पण म्हणजे दुसऱ्या पार्टमध्ये पण अशी ही लेस लावून घेणार आहोत आणि ह्या राहिलेल्या दोनही त्रिकोण हाफ सर्कलला आपण सेम अशाच पद्धतीने लेस लावून घेणार आहोत. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या तीनही हाफ सर्कलला अशा ह्या दोनही लेस लावून घेतलेल्या आहेत. ठीक आहे. आता यानंतर मैत्रिणींनो मी हे गोल्डन कलरचं कापड घेतलेलं आहे आणि याची रुंदी घेतलेली आहे मी 7 इंच. तुम्ही 7, 8 कितीही इंच घेऊ शकता आणि याची लांबी मी घेतलेली आहे 34 इंच. तरीही मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. ठीक आहे. तर 34 इंच लांबी घेतलेली आहे आणि आपल्याला हा कपडा अशा पद्धतीने फोल्ड करून यावरतीच आपण स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे. म्हणजे ही जी फोल्ड घडी आहे आपली त्याचं माप मी तुम्हाला सांगते. तर 3.5 इंचाची घडी आलेली आहे आपली. ठीक आहे. तर यावरच आपण आता अर्धा इंचाची मार्जिन सोडून स्टिच करून घेत आहोत. तुम्हाला जर असं कापड नसेल लावायचं तुम्ही साडीची लेस पण लावू शकता, कुठल्याही प्रकारची 3, 3.5, 4 इंच रुंदीची किंवा एकाला एक दोन लेस जोडून पण तयार करू शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कपडा पलटी पण मारून घ्यायचा आहे. तर तो लगेच पलटी मारला जातो कारण की खूप मोठा आहे ते. पट्टीच्या सहाय्याने मी पलटी मारून घेत आहे. ठीक आहे. आणि अशा पद्धतीने ते दिसत आहे. आता तुम्ही यावरती इस्त्री पण फिरून घेऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो, मी अशा पद्धतीने याला इस्त्री पण फिरून घेतलेली आहे या पूर्ण कापडाला. आता हे जे कडेचे भाग आहे त्याला आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला पण आपण अशाच पद्धतीने डबल फोल्ड करून यावरती स्टिच करून घेणार आहोत. तर चला मी हे स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे डबल फोल्ड करून दोनही साईडने स्टिच करून घेतलेले आहे. आता हे पूर्ण लांबी किती आहे ते मी तुम्हाला दाखवते एकदा मोजून. तर बघा याची 32 इंच लांबी राहिलेली आहे, म्हणजे आपण हे फोल्ड केल्याच्या नंतर. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे पार्ट आपण तयार करून घेतलेले आहे ते आपल्याला साधारण इकडच्या साईडने 1 इंच सोडून लावून घ्यायचे आहेत. तर दोन्ही बाजूने आपण 1-1 इंच सोडून हे जे आपण हाफ सर्कल तयार करून घेतलेले आहेत ते लावून घेणार आहोत. ठीक आहे. तर बघा असा अर्धा इंच वरती राहील अशा पद्धतीने आपण हे तीनही हाफ सर्कल ठेवून घेतलेले आहे आणि ह्या दोनच्या मध्ये साधारण तुम्ही एक बोट अंतर राहील एवढी जागा सोडून घेऊ शकता. तर मी अगोदर याला टाचणी लावून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे ह्या तीनही पार्टला आणि इथे आपण साधारण एक बोट राहील एवढं अंतर सोडून लावून घेतलेले आहेत हे तीनही पार्ट. आणि हे जेवढं अंतर आहे हे 9 इंच आहे, म्हणजे एका हाफ सर्कलचं अंतर साधारण 1 इंच आणि वरती 1-2 बोट असतील. ठीक आहे. म्हणजे जर तुम्ही ताट घेऊन नसेल केलं तर त्यांच्यासाठी सांगते मी. तर चला आता आपण यावरतीच स्टिच करून घेऊया.
तर टाचणी लावून घेतल्यामुळे आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडतं. तर मैत्रिणींनो, जर कोणी पहिल्यांदाच आपला हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांच्यासाठी सांगते, मी या अगोदर पण खूप सारे old cloth reuse idea, old साडीचा reuse, DIY, purse pouch, zipper pouch, mobile pouch, toran, sari cover, blouse cover ते पण व्हिडिओ दाखवलेले आहेत, ते पण तुम्ही नक्की बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्या सर्व व्हिडिओंची लिंक देते. बरं, यानंतर मैत्रिणींनो मी इथे जे आपण स्टिच करून घेतलेले आहे त्यावरती ही गोल्डन कलरची लेस लावून घेत आहे आणि माझ्याकडे ही लेस संपलेली आहे त्यामुळे मी इकडे दुसरी लेस लावून घेत आहे, पण ती पण सेम गोल्डन कलरची आहे. तर यावरती पूर्ण दोन्ही बॉर्डर आपण असे ही लेस लावून घेऊ आणि मग मी तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही दोन्ही साईडने बॉर्डरला गोल्डन कलरची लेस लावून घेतलेली आहे. ठीक आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो मी हा ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे ज्याचे आपण त्रिकोण तयार केले होते मागाशी त्याचा, आणि इथे मी साधारण 1 इंच रुंदीचा कपडा कट करून घेत आहे. तर याची आपल्याला कापडी नाडी बनवून घ्यायची आहे एकदम बारीक अशी. तर बघा, म्हणजे एकदम अशी दोनच लाईन राहतील टेपच्या, इतक्या बारीक आपल्याला ही लेस म्हणजे नाडी तयार करून घ्यायची आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवत आहे मार्क करून. तर यावरच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं मशीनचा जो फूट असतं का ते तेवढंच, ज्याची जेवढी रुंदी आहे तेवढीच आपल्याला त्यावरती स्टिच करून घ्यायची आहे. इतकी बारीक नाडी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मी स्टिच करून घेतलेले आहे आणि तुम्हाला एकदम जवळून दाखवत आहे किती बारीक आपण म्हणजे दोनच लाईन असतील टेपच्या, इतकी बारीक टीप की मारलेली आहे आणि एक्स्ट्राचा पार्ट मी कट करून घेत आहे. ठीक आहे. आणि यानंतर आपण ही पलटी मारून घेण्यासाठी सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि त्याला एका बाजूने अशा पद्धतीने गाठ मारून घ्यायची आहे आणि सुईच्या बॅक साईडने आपल्याला ती पूर्ण नाडीमध्ये ओवून घ्यायची आहे आणि या साईडला आपण ही सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण हा कपडा ओढत ओढत बाहेर काढून घ्यायचा आहे. थोडासा वेळ लागतो या प्रोसेसला, कारण की म्हणजे खूप बारीक नाडी बनवायची आहे आपल्याला, त्यामुळेच थोडासा वेळ लागतो. जर तुम्हाला थोडीशी अर्धा इंचाची जरी नाडी बनवली तर लवकर होती. तर बघा एकदम बारीक अशी आपली नाडी बनवून तयार झालेली आहे. मी पलटी पण मारून घेतलेली आहे. ठीक आहे. तर बघा एकदम जवळून दाखवत आहे मी तुम्हाला किती बारीक तयार झालेली आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपली नाडी तयार करून झाल्याच्या नंतर इथे मी श्री स्वामी समर्थ असं नाव टाकून घेते. तुम्हाला जर welcome टाकायचं असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता किंवा मग स्वस्तिक काढायचं असेल तर तेही काढू शकता. या अगोदर पण मी स्वस्तिक काढून दाखवलेलं आहे. आता मी इथे श्री स्वामी समर्थ असं नाव काढून घेत आहे. इथे चॉक उघडलेला दिसत नव्हतं त्यामुळे मी इथे पेनने ट्राय करत होते, पण पेनने पण व्यवस्थित दिसत नव्हतं. त्यानंतर मी इथे दुसरा स्केच पेन वगैरे खूप सारं ट्राय करून बघितलं. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे तेल खडूनी रंग खडूनी नाव टाकून घेतलेलं आहे. श्री स्वामी समर्थ असे हे नाव मी काढून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्याला त्यावरतीच ही जी आपण तयार केलेली कापडी नाडी आहे ती अशा पद्धतीने स्टिच करून हे पूर्ण नावावरती मी लावून घेत आहे. ठीक आहे. आणि मग तुम्हाला लावून झाल्याच्या नंतर पुढे दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने ह्या कापडी नाडीपासून मी इथे श्री स्वामी आणि समर्थ असे नाव टाकून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इकडे गुंतवण्यासाठी तुम्ही रेडीमेड नाडी पण करू शकता किंवा ह्याच नाडीने इथे एक मध्यभागी एक आणि कडेला एक असं खिळ्याला टांगण्यासाठी आपण हँडल किंवा हे नाडी लावून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे खिळ्याला टांगण्यासाठी मध्यभागी एक आणि कडेकडेला दोन अशा रेडीमेड नाडी लावून घेतलेली आहे. आणि आता चला मी तुम्हाला हे म्हणजे दरवाजाला लावून पण दाखवते. तसंच तुम्ही देवाऱ्यामध्ये पण लावू शकता, कारण की आपण इथे श्री स्वामी समर्थ असं नाव टाकलेलं आहे. तुम्ही श्री गणेशाय नमः, तुम्हाला जे काही नाव टाकायचं असेल ते पण टाकू शकता. तर आणि मैत्रिणींनो, बॅक साईडने पण तुम्ही बघू शकता, हे खूप सुंदर असं दिसत आहे. म्हणजे बॅक साईडने पण आपलं असं काहीच वेगळं दिसत नाही, खूप सुंदर असं हे toran बनून आपलं तयार झालेलं आहे. तर बघा, ही आहे आपली फ्रंट साईड आणि हे स्वामी समर्थ नावामुळे अजूनच छान असा लुक आलेला आहे आपल्या ह्या toranला. तर बघा मैत्रिणींनो, दरवाजाला लावल्यानंतर ते अशा पद्धतीने दिसणार आहे आणि खूप छान सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या ह्या toranचा. आणि नक्कीच यामुळे आपल्या घराच्या दरवाजाची शोभा वाढणार आहे. ॲक्च्युली मला हे बनवता बनवता अंधार पडला होता, त्यामुळे मी रात्रीचं शूट घेत आहे, त्यामुळे ते कॅमेऱ्यामध्ये त्याची क्वालिटी वेगळी दिसत आहे. तर ते प्लीज तुम्ही समजून घ्या, कारण की मला दुपारी तुम्हाला 1 वाजता व्हिडिओ द्यायचा असतो आणि हा बनवता बनवता संध्याकाळ झाली, त्यामुळे तो शूट पण मी रात्रीचाच घेतलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. जय जिजाऊ, जय शिवराय. मी तुम्हाला पुन्हा एकदा हा दिवसा व्हिडिओ शूट करून दाखवेल शॉर्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट अपकमिंग व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये, तेव्हा तुम्ही याचा फायनल लुक बघू शकता.